Loktrishul news, विदर्भाचा बुलंद आवाज. राज्यभरातून विविध कंपनीचे चारचाकी चोरणारा अट्टल चोरटा गुन्हे शाखेच्या जाळ्यात. स्थानिक गुन्हे शाखेचा कारवाईचा धडाका. राज्यभरातून टाटा कंपनीच्या इंडिका, इंडिका विस्टा चारचाकी गाड्या चोरी करणारा अट्टल चोरटा स्थानिक गुन्हे शाखेकडून अटक करण्यात आलेला आहे. माहितीनुसार दिनांक तीन डिसेंबरला तळेगाव दशासर इथं दाखल केलेल्या तक्रारीनुसार सचिन वरघट राहते घुईखेड यांची टाटा कंपनीची इंडिगो घरासमोरून चोरीस गेली अशी तक्रार दाखल करण्यात आली होती. या तक्रारीला पोलीस अधीक्षक अमरावती ग्रामीण विशाल आनंद यांनी गंभीरतेनं घेऊन स्थानिक गुन्हे शाखेला तपास करण्याचे आदेश दिले. या अनुषंगानं पोलीस निरीक्षक किरण वानखडे यांच्या मार्गदर्शनात पोलीस उपनिरीक्षक मोहम्मद तस्लीम व पोलीस उपनिरीक्षक नितीन इंगोले यांच्या पथकानं तपास सुरू केला असता सदर गुन्हे हा प्रफुल्ल गजानन गांगेकर यांनी करण्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेला मिळाली. सदर आरोपीला पुलगाव येथून अटक करण्यात आली आहे. Police station Talegaon Dashasar, police station Loni Amravati ग्रामीण, पोलीस स्टेशन बडनेरा अमरावती शहर, पोलीस स्टेशन अधुतवाडी यवतमाळ हद्दीतून चारचाकी गाड्या चोरी करण्याची कबुली दिली असून सदर गाड्या नागपूर इथं विक्री केल्याचं सांगितलंय. अट्टल टोळी जेरबंद करण्यात आली आहे. सदर आरोपीकडून विविध साहित्य जप्त करत तीन लाख छत्तीस हजार रुपयांचे मुद्देमाल जप्त करण्यात आलेले आहेत. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक श्री विशाल आनंद, अपर पोलीस अधीक्षक पंकज कुमावत, amravati gramin police निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा श्री किरण वानखडे यांच्या मार्गदर्शनात पोलीस उपनिरीक्षक मोहम्मद तस्लीम, पोलीस उपनिरीक्षक नितीन इंगोले, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक मूलचंद भांबूरकर, पोलीस अंमलदार अमोल देशमुख, मंगेश लकडे, सचिन मसांगे, दिनेश कणोजिया, सुनील महात्मे, निलेश डांगोरे व पोलीस स्टेशन सायबरचे सागर धापड, नितेश वानखडे, चेतन गुलाणे, गुणवंत शिरसाट, चालक अंमलदार संजय प्रधान, हर्षद घुसे यांनी केली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.